आलेलो आहे. मगाशी सर बोलता बोलता बोलले की शाळेमध्ये विद्यार्थ्याला पाठवणं म्हणजे पालकाची नैतिक जबाबदारी पूर्ण झाली का? तर खऱ्या अर्थानं पालक म्हणून माझी एक उत्तर जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी नेमकी कोणती आहे याविषयी खऱ्या अर्थानं संवाद साधण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस मी आपल्या ह्याच्यामध्ये प्रवेश केला, संस्थेमध्ये प्रवेश केला, ज्यावेळेस या संस्थेचं नाव मी पाहिलं, छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ. खर तर छत्रपती हे उभ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत. खऱ्या अर्थाने छत्रपती घडले ते आऊसाहेबांच्या कुशीमध्ये आणि या महाराष्ट्राच्या मुशीमध्ये. हे छत्रपती ज्या खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात घडले, पण त्या आऊसाहेब होत्या कशा? खऱ्या अर्थाने इथंही बऱ्याच आऊसाहेब बसलेले आहेत, बऱ्याच आऊसाहेब आहेत. पण मला कधी कधी प्रश्न पडतो, आऊसाहेब या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जर जन्मालाच आले नसते तर? आऊसाहेब तुम्ही नसता तर नसती दिसली अंगणामध्ये तुळस. आऊसाहेब तुम्ही नसता तर नसती दिसली मंदिरावरती उंचच्या उंच कळस. मग सुवासनीच्या किंकाळ्या भिरल्या असत्या राणी आणि आमच्या मावळ्यांच्याही रक्ताचं झालं असतं पाणी, झालं असतं पाणी. मला आज या ठिकाणी आनंद या गोष्टीचा आहे, इथं सर्व फक्त निमित्त आहे कुंकू, हळदी कुंकवाचा कार्यक्रम, पण सगळे या ठिकाणी जिजाऊ आलेले आहेत. आणि या जिजाऊला खऱ्या अर्थानं आपला शिवाजी घडवायचा आहे आणि आपल्या जिजाऊ घडवायचं आहे. आणि त्याच उद्देशानं आज आपण एकत्रित आलेलो आहे. मी काल परवा सर अंगणामध्ये पेपर वाचत बसलो होतो. खरं तर अंगण आपल्या शहरी भागात नाहीच आहे, पण थोडंफार अंगण आहे, बसलो होतो. वर्तमानपत्र माझ्या जवळ होतं, मी वाचत होतो. बाजूला शेजारी एक आजी आपल्या नातवाला खेळवत होती. नातवाला खेळवत असताना माझं लक्ष त्या आजीकडे गेलं. खूप चांगल्या पद्धतीनं ती आजी नातवाला खेळवत होती. बघता बघता ते बारकं पोरगं मोठमोठ्याने गाणं म्हणत होतं. बहुतेक त्या आदल्या दिवशी रात्री त्या छोट्या मुलानं कदाचित सैराट नावाचा चित्रपट पाहिला असावा आणि ते सारखं झिंग झिंग झिंगाट, झिंग झिंग झिंगाट म्हणायला लागलं. मी विचार करायला लागलो, हे पोरगं म्हणतोय काय? थोडं कान घेऊन अजून पाहिलं तर बघतो तर मोठमोठ्यानं झिंग झिंग झिंगाट म्हणत होतं. आणि त्या आजीला त्या मुलाचं कौतुक वाटत होतं आणि त्या कौतुकापोटी ती आजी त्या मुलाचं पापा घेत होती, पप्पी घेत होती. खऱ्या अर्थानं माझं लक्ष थोडंसं बारीक गेलं आणि एक गोष्ट मात्र माझ्या लक्षात आली, जर आम्हाला प्राचीन काळाची संस्कृती जपायची असेल तर आज आम्हाला मुलांना संस्कार द्यावे लागतील. संस्काराशिवाय विद्यार्थी घडणार नाही, आपला पाल्य घडणार नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खरं तर माणुसकीचा, देशप्रेमाची, संस्काराची, संस्कृतीची परिभाषा आम्हाला आमच्या मुलांमध्ये खऱ्या अर्थानं रुजवणं ही आता काळाची गरज आहे. आपल्या मुलांना आपण कुठंतरी धडपडताना पाहिलं पाहिजे. बऱ्यापैकी आपण सुद्धा आपलं पोरगं ज्यावेळेस चालायला लागतं त्यावेळेस आपण त्याला म्हणतो, बाळा सावकाश चाल. आपलं पोरगं ज्यावेळेस पळायला लागतं त्यावेळेस आपण म्हणतो, बाळा तू सावकाश पळ, का पडशील.
खरं तर ही पडण्याची जी भूमिका आहे, आपल्या मुलाला आपण पडू देत नाही. आपल्या मुलाला आपण चालताना सारखं जबाबदारीनं आणि सावकाशाने हळूवारपणे चालायला सांगतो. ह्याचं कारण काय, तर तो पडेल ही भूमिका पालकांची आहे. परंतु मला मायबाप पालकांनी एक आवर्जून गोष्ट सांगायची आहे, जो पडतो तोच घडतो, जो पडतो तोच घडतो. हे मला का आवर्जून बोलायचं? कारण आजचा विद्यार्थी हा खऱ्या अर्थानं अपयशातून शिकतोय, तो घडतोय, तो संघर्षातून घडतोय. आणि हा संघर्ष आपल्या वाट्याला जसा आला ना, तसा आपल्या मुलाच्या वाट्याला सुद्धा आला पाहिजे. मला माहिती आहे आजची शिक्षण पद्धती थोडी बदललेली आहे, मला माहिती आहे पालकांची भूमिका थोडी बदललेली आहे, परंतु मुलाला संघर्ष हा करावाच लागेल आणि ती करू देण्याची नैतिक जबाबदारी मायबाप पालक म्हणून तुमची आहे. जीवशास्त्र म्हणजे बायोलॉजीमध्ये एक गोष्ट आहे. सुरवंटाचं जसं अंड्यातून पिल्लू बाहेर येतं तसं सुरवंटाचा एक कोश आहे. त्या कोशातून कसं कसं फुलपाखरू बाहेर येतं हे त्या ठिकाणी जीवशास्त्राचे शिक्षक सांगत होते. त्या सुरवंटाच्या कोशातून हळूहळू फुलपाखरू बाहेर पडणार आहे. ही क्रिया घडण्यासाठी किमान 2 तास लागणार आहे. शिक्षकांनी कोश तो टेबलाच्या समोर ठेवला आणि मुलांना सांगितलं की बाळांनो, 2 तासामध्ये याच्यातून फुलपाखरू बाहेर पडणार आहे. शिक्षक निघून गेले आणि थोड्याच वेळामध्ये खऱ्या अर्थानं त्या कोशातून फुलपाखरू बाहेर येण्याची प्रक्रिया सुरू झाली. बघता बघता त्या कोशातून फुलपाखरू बाहेर येऊ लागलं आणि मात्र एका मुलाला वाटलं की आपण तो कोश फोडूया, त्या फुलपाखराला बाहेर काढूया. आणि ते पोर पुढे गेलं, त्या मुलांनी तो कोश फोडला, फुलपाखरू बाहेर आलं आणि काही वेळातच त्या फुलपाखराचा मृत्यू झाला, ते फुलपाखरू मेलं. जीवशास्त्राचे शिक्षक आतमध्ये आले आणि मग त्यांना घडलेला प्रकार समजला की एका मुलानं पुढे येऊन त्या कोशाला कुठेतरी फोडलाय आणि म्हणून फुलपाखराचा जीव गेला. आणि मग शिक्षकांनी सांगितलं, बाबांनो, या कोशातून ज्यावेळेस फुलपाखरू बाहेर येत होतं त्यावेळेस त्याला संघर्ष करावा लागत होता. त्या कोशातून बाहेर पडत असताना त्याच्या पंखाला बळ येत होतं आणि ते बळ येण्यापासून तुम्ही त्याला वाचवलं, नवीन त्याला बळ येण्यापासून तुम्ही थांबवलं. कोश फोडल्यामुळं काही क्षणात त्याचा मृत्यू झाला. मायबाप पालक म्हणून आपण सुद्धा आपल्या मुलाला संघर्षापासून वंचित ठेवत नाही ना, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आपल्या मुलाला स्वतःला धडपडताना, आपण प्रयत्न करताना हे नेहमी प्रेरित केलं पाहिजे. ही सगळ्यात मोठी गोष्ट तुम्ही आणि लक्षात घेतली पाहिजे. आणि म्हणून मायबाप पालकांची जबाबदारी काय आहे, तर आपल्या मुलाला संघर्ष केला पाहिजे. ते घडतंय त्याला घडून दिलं पाहिजे, त्याला फक्त खऱ्या अर्थानं थोडं थोडं प्रेरित केलं पाहिजे. ही तुमची, माझी, आपल्या सर्वांची एक नैतिक जबाबदारी आहे. शिक्षक शिक्षा करतात, शिक्षकांची भूमिका काय असते? विद्यार्थी घडला पाहिजे. मायबाप खऱ्या अर्थानं मुलांना बोलतात, त्याची भूमिका काय आहे, तर आपला मुलगा घडला पाहिजे. परंतु शिक्षकांनी बोलल्यानंतर कधी कधी सर पालकांनाही वाईट वाटतं. मी शिक्षण क्षेत्रात काम करतोय, मला तो अनुभव आहे.
म्हणजे पालकांना वाईट वाटण्याचं कारण काय, तर माझ्या मुलाला शिक्षा केली. आणि खऱ्या अर्थानं ती शिक्षा करण्याचं मुख्य कारण एकच असतं की तुमचा मुलगा घडला पाहिजे. या मी रस्त्याला चालत असताना मला एक गोष्ट आवर्जून जाणवते, रस्ता आहे तिथंच आहे पण येणाऱ्या जाणाऱ्यांना पुढे घेऊन जातो. शिक्षक सुद्धा हे इथंच आहे पण आपल्या मुलांना नेहमी पुढे पाठवत असतात. ही सगळ्यात मोठी भूमिका शिक्षक वर्ग निभावत असतो. आणि म्हणून मायबाप पालकांना एक आवर्जून सांगायचं आहे की आपल्या मुलांना प्रयत्न केला पाहिजे, प्रयत्नातून तो घडला पाहिजे आणि भविष्यात खऱ्या अर्थानं तयार झाला पाहिजे. तो प्रयत्न स्वतःहून करण्यासाठी तुम्ही स्वतःहून प्रेरित केलं पाहिजे. खरं तर पालक म्हणून आपण तसं करतो का, एकदा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. एखादी गोष्ट जर तो करत असेल तर बाळा तुला जमणार नाही, थांब मी आणून देतो, मी आणून देते, मग तू कर. हे कुठेतरी चुकताय. तो प्रयत्न करतोय, ते प्रयत्न करताना आपण पाहावं, पालक म्हणून आपण त्याला मार्गदर्शन करावं, योग्य दिशा द्यावी, ही तुमची वैयक्तिक आणि नैतिक जबाबदारी आहे. सर, प्रत्येक पालकांना एक प्रश्न पडतो, पडतो का? आपल्या मुलांनी हट्ट केला तर काय करावं, पडतो का? आवाज येत नाही, पालकांचं लक्ष नाही का? प्रश्न पडतो का? हट्ट केला तर काय करावं? हट्ट केला, आपण एखाद्या वेळेस काय करतो, हट्ट केला की त्याला हो म्हणायचं की नाही म्हणायचं. जर नाही म्हटलं तर पुन्हा ते रडताय आणि ती गोष्ट पूर्ण करून घेताय, बरोबर आहे? एकदा शाळेची सर सहल निघाली आणि सहल निघाल्यामुळं मुलगा घरी आला आणि म्हणला, पप्पा मला शाळेत सहलीला जायचं. सहलीला जायचं म्हटल्यानंतर वडिलांनी सांगितलं, तुला परवानगी मिळणार नाही, मी तुला सहलीला पाठवणार नाही. मुलगा खूप रडला, 2 दिवस अट्टहास केला. शेवटी गृह मंत्रालय आईजवळ जाऊन आला. आईने शेवटी पप्पांना सांगितलं त्याला सहलीला जाऊ द्या. शेवटी परवानगी त्याला मिळाली, सहलीला तो जायला तयार झाला. जर समजा आपण नंतर जर त्याला हो म्हणणार असू तर मग अगोदर नाही का म्हटलं, अगोदर नाही का म्हटलं? साधं समीकरण आहे. आपल्याला जर आपल्या मुलाला त्याच्या हातूनच त्याचं उत्तर जर काढायचं असेल तर पालक म्हणून आपण काय केलं पाहिजे, काय केलं करणं आवश्यक आहे. आवर्जून सांगतो, एका घरामध्ये एक घटना घडली. आता दहावीची विशेषतः मुलं आई वडिलांना म्हणतात मला 11वीला गेलं की गाडी पाहिजे. 12वीची मुलं म्हणतात पप्पा मला आता कॉलेजला जायचं म्हणजे तर मला गाडी पाहिजे. एका घरामध्ये अशीच घटना घडली. त्यांनी सांगितलं पप्पा मला गाडी पाहिजे.
मला टू व्हीलर पाहिजे. जसं का त्यांनी टू व्हीलर पाहिजे म्हटला, तसं वडिलांनी रुद्र अवतार धारण केला, शंकराचा अवतार धारण केला. वडील त्याला बोल बोल बोलले, खव खव खवळले. तुला कळतं का मला पगार किती, इथं चाललाय हप्ता किती, तुला समजतं का, तुला काय करायचं गाडी, गाडीचा उपयोग तरी काय, तुझं वय काय, तुझं शिक्षण काय, बऱ्याच गोष्टी पप्पांनी बोलून टाकल्या. त्या मुलांनी खाली मान घालून सगळं ऐकून घेतलं, सगळं. आणि नंतर त्याच्या मनामध्ये एक विचार आला. ते पोरगं आपल्या वडिलाबद्दल विचार करू लागलं, वडील माझं कधी ऐकत नाही, मी एखादी गोष्ट बोलली की लगेच ते नाहीच म्हणतात, माझ्याबद्दल वडील कधी सकारात्मक विचार करत नाही. हा विचार जसा का त्याच्या मनात आला तसा वडिलांबद्दलची नकारात्मकता त्याची वाढत गेली. अशीच घटना दुसऱ्या एका घरामध्ये घडली आणि त्या घरात ते मुलगा सुद्धा म्हणला, पप्पा मला गाडी पाहिजे. आणि ते वडील जरा तेजी संसारी होते, जरा हुशार होते. त्यांनी म्हटले, ठीक आहे बाबा, तुला गाडी पाहिजे ना, एक काम करू आपण, संध्याकाळी जेवण करताना आपण या विषयावर बोलू. बघा वडील किती हुशार आहे. संध्याकाळी जेवण करताना आपण चर्चा करू. बघा एखादी गोष्ट हो म्हणायची की नाही म्हणायची. आता संध्याकाळी आपल्याला वडिलांना सांगायचंय गाडी मला पाहिजे, मग आपण काय बोलायचं, गाडीची गरज काय, नेमकी कशासाठी गाडी पाहिजे, हे दिवसभर विचार करू लागलो. दिवसभर विचार केल्यानंतर संध्याकाळी सगळे जेवायला बसले. वडिलांनी मुद्दाम स्वतःहून विषय काढला, बाळा गाडी घ्यायची म्हटला, कोणती गाडी घ्यायची? पोरांनी सगळी नावं सांगितली, 4-5 वेगवेगळ्या प्रकारच्या कंपनीची मॉडेलची गाडीची नावं सांगितली. हे सगळं सांगितल्यानंतर वडील म्हटले, ठीक आहे, एक काम कर, उद्या तू शोरूमला जा आणि सगळी माहिती घेऊन ये. ते पोरगं शोरूमला गेलं, सगळी माहिती काढली, गाडीला ॲव्हरेज किती आहे, सगळं काही माहिती काढलं. ते माहितीपत्र घेऊन आलं आणि वडिलांच्या समोर संध्याकाळी जेवताना ठेवलं. वडील म्हणाले, एवढ्या किमतीची गाडी आहे, ही आहे, ठीक आहे, हरकत नाही, एक काम कर, ह्या कंपनीच्या गाडीला ॲव्हरेज किती आहे, ह्या गाडीला आपल्याला हप्ता किती देणं परवडेल, एकदा चौकशी करून ये. परत त्या दुसऱ्या दिवशी परत शोरूमला गेलं, शहरातून वेगवेगळ्या भागामध्ये जात होतं, चौकशी करत होतं आणि माहिती घेऊन येत होतं. दुसऱ्या दिवशी परत संध्याकाळी जेवताना वडिलांनी पुन्हा विषय काढला, बाळा काल जी काही माहिती सांगितली होती तुला ती घेऊन आला का? मुलांनी सांगितलं, पप्पा ह्या गाडीला एवढा ॲव्हरेज आहे आणि या गाडीला एवढा हप्ता देणं परवडेल. परत दुसऱ्या दिवशी वडिलांनी प्रश्न केले नवीन 2-4, या गाडीची इंजिन कॅपॅसिटी किती आहे, या गाडीला व्याजदर किती लागणार आहे, या गाडीचा साधारणतः मेंटेनन्स किती महिन्याला असू शकतो, आपल्याला महिन्याला किती हप्ता देणं परवडेल, हे 2-4 नवीन प्रश्न सांगितले. कधीही घरात मान वर न करून बघणारं पोरगं वेगवेगळ्या शोरूम मध्ये जात होतं, माहिती घेऊन येत होतं आणि वडिलांना दाखवत होतं. शेवटी त्या मुलानं त्या सगळ्या गोष्टीची माहिती घेतली, सगळ्या गोष्टीचं कंपॅरिझन केलं, एक चार्ट बनवला, एक तक्ता बनवला आणि मग त्या वडिलांकडे आलं आणि वडिलांना म्हणालं, पप्पा आपण गाडी पुढच्या वर्षी घेऊ.
आपण गाडी पुढच्या वर्षी घेऊ, या वर्षी नको. गाडी पुढच्या वर्षी घेताय की ह्या वर्षी घेताय हे महत्वाचं नाहीये. आपण आपल्या मुलांच्या मागण्यांना कसं हाताळतो हे पालक मायबाप म्हणून आपलं खूप महत्वाचं काम आहे. ते कशा पद्धतीने हाताळतो हे आपलं ठरवणं गरजेचं आहे. सोबत जास्त राहतो, कोणाशी जास्त त्याची लगड आहे. कारण आता म्हणतात, संगत गुण ते सोबत गुण. पावसाचा पाण्याचा एक थेंब ज्यावेळेस आकाशामधून खाली पडतो, ज्यावेळेस तो नदी नाल्यांमध्ये पडतो, तो नदी नाल्याचा होऊन जातो. ज्यावेळेस तो तापलेल्या तव्यावरती पडतो, तेव्हा स्वतःचं अस्तित्व संपवून जातो. तोच पावसाचा पाण्याचा थेंब ज्यावेळेस गटारीमध्ये पडतो, त्यावेळेस त्याचं अस्तित्व संपवून टाकतो. तोच पावसाचा पाण्याचा थेंब ज्यावेळेस समुद्रामध्ये पडतो, त्यावेळेस तो खारा होतो. तोच पावसाचा पाण्याचा थेंब ज्यावेळेस समुद्रातल्या एखाद्या शिंपल्यात पडतो, त्यावेळेस त्याचा मोती होतो. सगळ्यात महत्वाचं, पावसाचा पाण्याचा थेंब तोच आहे, पण त्याची संगत वेगळी आहे. त्यामुळे आपला मुलगा, आपला पाल्य, आपली मुलगी संगतीत कोणाची आहे हे पाहणं मायबाप पालक म्हणून तुमचं माझं वैयक्तिक आणि नैतिक कर्तव्य आहे. आणि म्हणून संगतीचा परिणाम हा आपल्या मुलावरती होत असतो. ती काळजी मायबाप पालक म्हणून तुम्हाला आम्हाला घ्यावी लागेल. खरं तर सर, मी बऱ्यापैकी बातम्या तुम्ही आम्ही वाचतोय. आमच्या मुलांना एक गोष्ट माहित नाही, ती म्हणजे अपयश पचवता येत नाही. आणि ह्या गोष्टी हुशार मुलांच्या बाबतीत जास्त घडतात. का बरं? अपयशाला सामोरं जाता येत नाही का अपयश पचवता येत नाही? मी म्हणतो, आमच्या मुलांना अपयश हे शिकवता आलं पाहिजे, पचवता आलं पाहिजे. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यामध्ये किती असे एक अनेक प्रसंग आले. त्यावेळेस शिवाजी महाराजांनी काय विचार केला? अपयशाला सुद्धा धैर्यानं सामोरे गेले, खूप मोठ्या हिमतीने सामोरे गेले. आणि हाच महाराष्ट्र आहे, ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये हा इतिहास घडला आहे, तो इतिहास आमच्या पाल्यांना, आमच्या मुलांना सांगणं ही तुमची माझी काळाची गरज आहे. अहो, मिल्टन, जगामधला सगळ्यात इंग्रजीमध्ये ज्याने सुंदर अशा कविता रचल्या, हा मिल्टन आंधळा होता. बोथो नावाचा जगातला सर्वश्रेष्ठ संगीतकार होऊन गेला. बोथोव्हन नावाचा तो बहिरा होता. अहो, अमेरिकेचे होऊन गेलेले राष्ट्राध्यक्ष हे कृष्णवर्णीय बराक ओबामा. एवढाच नाही, आपल्या भारताचे 11वे राष्ट्रपती होऊन गेलेले डॉक्टर APJ Abdul Kalam हे बहिणीचे दागिने ज्यांनी गहाण ठेवले, दारोदारी वर्तमानपत्र विकलं, त्यांचा हे APJ Abdul Kalam खऱ्या अर्थानं साता समुद्रापलीकडं देशाची कीर्ती घेऊन जातात. एवढाच काय, डॉक्टर स्टीफन हॉकिंग यांना शरीर हलवता येत नव्हतं, पण त्यांनी जग हलवण्याचं संशोधन केलं. शाहरुख खान, ज्याला मी किंग खान म्हणतो, इयत्ता पाचवीमध्ये असताना हिंदी विषयात नापास झालेला पोरगा आहे. म्हणजे मला याच्यातून हे सांगायचं आहे, ही माणसं जी मोठी झाली ना, ती अपयशातून झाली. ही माणसं खऱ्या अर्थाने घडली ना, ती अपयशातून घडली. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला अपयश हे मुलांना पचवता आलं पाहिजे, हे सुद्धा शिकवावं लागेल.
आपल्या मुलांच्या बाबतीत आपण ही काळजी घेतली पाहिजे. नवे नवे आपण तो नैतिकतेनं आणि प्रामाणिकतेनं प्रयत्न सुद्धा केला पाहिजे. सर, आता तुम्ही सांगितलं की जवळजवळ 560 विद्यार्थ्यांना अधिकारी झाले असं कधी होत नाही. ते हजार वेळा प्रयत्न करतात, अनेक वेळा अपयश पचवतात आणि शेवटी यशाच्या शिखरावरती विराजमान होतात. आणि ह्या यशाच्या शिखरावर जाण्यासाठी आपल्या मुलाला नेहमी एक मोलाचा सल्ला द्या. मला जगाकडे लक्ष देऊ नको, कोण काय म्हणतं याकडे बघू नको. तुला कुणी चांगलं म्हटलं तर आनंद आहे, परंतु कुणी वाईट म्हटलं तर त्याचं वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही. जग आपल्याला सांगतंय म्हणून आपण तसं वागावं असं अट्टल धरण्याचं काही कारण नाही. त्यामुळे आपल्या मुलाला नेहमी यश गाठायचं असेल तर त्याला सांगा, बहिरो हो, बहिरो का बहिरो हो, काय चाललंय त्याच्याशी तुला काही घेणं देणं नाही. तर एका गावामध्ये असं मोठं, म्हणजे त्या गावची ती एक परंपरा म्हणायला हरकत नाही, एक मोठा शिखर होतं, डोंगर होतं. जुनी जाणती माणसं सांगायचे, आजपर्यंत त्या शिखरावर गेलेला माणूस परत आलाच नाही. त्यामुळं त्या शिखरावर कुणी जातच नव्हतं. पण दोन चार काही अशी तरुण मंडळी एकत्रित आली आणि ठरवलं की या शिखरावर जाण्याची स्पर्धा त्यांनी ठेवली. शिखरावर जाण्याची स्पर्धा, गावातली काही बुजुर्ग मंडळी जवळ आले, म्हणले येडा का खुळा, ते बंद कर, ती स्पर्धा कॅन्सल कर, एखाद्या जीवावर बेतल. आजपर्यंत गेलेली वर कुणी खालीच आलं नाही, कुणीच खाली आलं नाही. नाही म्हणजे आम्हाला स्पर्धाच घ्यायची. ठरली स्पर्धा. पाच सहा मुलांनी सहभाग घेतला, पाच मुलांचा सहभाग होता. स्पर्धा चालू झाली, वर चढायला जाणार तेवढं खालच्या बुजुर्ग लोकांनी सांगितलं, अरे बाबा ऐक, तुम्हाला सांगतोय नीट ऐका, आजपर्यंत आमचा अनुभव असा सांगतोय, या शिखरावर गेलेला कुणीच माघारी आलं नाही. तुम्ही कशाला जाताय विनाकारण? जाऊ नका, हा जीवाशी खेळ खेळू नका. त्यातले एकाने माघार घेतली, चार जण गेले. सुरुवात झाली, बघता बघता स्पर्धेला सुरुवात झाली. काही अंतर गेल्यानंतर एकाला दम लागला. अरे म्हणलं, ती मंडळी म्हणत होती ती खरं आहे का काय? सारखी धाप लागायला लागली, असं कधी पहिलं होतच नव्हतं. दुसरं म्हणलं, खरं का काय? हा ना, अरे लय धाप लागायला लागला. निम्म्यातनं दोघं जण खाली आले. आता दोघं जण वर चढायला लागले, दोघं जण, अजून एक जण वर गेला. बघता बघता त्यालाही धाप लागायला लागली. आता काही खरं नाही. ही मंडळी सांगत होती ती बरं, आपण दोघंच उरलोय, दोघातला एक जण वर जायला लागलाय, मी एकटाच आहे. आता माझे काय बरं वाईट होण्यापेक्षा ही दोघं तर निघून गेले, आपण पण आता माघारी जाऊया. आणि वरच्याला आवाज दिला, चल माघारी. ते मागे बघतंय पुढे जाते, मागे बघतंय पुढे जाते, ते काय ऐकीना. पुढे बघून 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 शेवटी ते वर पोहोचलं. बाकीचे सगळे खाली आले. आनंद झाला. तो खाली आल्यानंतर सगळ्यांनी त्याच्या खांद्यावर घेतलं, सगळे आनंदाने नाचायला लागले. आजपर्यंत कोणी त्या डोंगरावर गेला नाही, आजपर्यंत कुणी जाण्याचं धाडस केलं नाही. नवे नवे आम्ही बुजुर्ग मंडळी सांगतो, जे गेलं ते माघारी आलं नाही, तुला हे कसं शक्य झालं? सगळेजण त्याला खांद्यावर घेऊन नाचत होते. तेवढं शेजारचं एक जण म्हणलं, सर ते बहिरं, त्याला ऐकायलाच येत नाही.
आपल्या मुलाला जर यशाच्या शिखरावर पोहोचवायचं असेल ना, तर मायबाप पालकांना मी आवर्जून सांगतोय, त्याला सांगायचं, बाळा तुला यश गाठायचं ना, भैरव त्या उंचीवर तू गेल्याशिवाय राहणार नाही. लोक काय म्हणताय याकडे लक्ष देऊ नको. तुझी उंची तुला गाठायची आहे, तू कोण आहे हे महत्वाचं नाही, तुला कुठं पोहोचायचंय हे महत्वाचं आहे. आणि हा विश्वास या मुलांना आपण दिला पाहिजे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.